नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, नात्यांची प्रीती या मराठी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. जुळल्या रेशीमगाठी भाग 66. देव तिच्या आधी ऑफिसला पोहोचला होता. ऑफिसमध्ये आल्या आल्या तो साची मॅमना भेटायला केबिनमध्ये गेला. गुड मॉर्निंग मॅम, देव म्हणाला. गुड मॉर्निंग देव, कैसी हुई शादी? साची मॅम म्हणाल्या. अच्छी हुई मॅम. मॅम, ये कैमरा और ये चिप, इनमें फ़ोटो और वीडियो दोनों है. प्लीज़ आप देख के बताइए कैसे निकाले हैं, देव म्हणाला. जरूर, तुम एक काम करो, भरत को बुलाओ, साची मॅम म्हणाल्या. जी मॅम. देव भरतला बोलवायला निघून गेला. तोपर्यंत मॅमने सगळे फोटो लॅपटॉपला घेतले आणि ते एक एक करून पाहू लागल्या. तेवढ्यात देव आणि भरत साची मॅमच्या केबिनला आले. मॅम, आपने मुझे बुलाया? भरत म्हणाला. भरत, देव ने जो फोटोशूट किया है उस पे जरा नजर डाल दो, साची मॅम भरतला म्हणाल्या. भरत त्यांच्या शेजारी जाऊन बसला. भरत आणि साची मॅम दोघे मिळून फोटो चेक करत होते. देव त्यांच्या प्रतिक्रियेची वाट पाहू लागला. भरत आणि साची मॅम एकदा लॅपटॉपमध्ये तर एकदा देवकडे आळीपाळीने पाहू लागले. मॅम, माझं काही चुकलं का? देवने विचारलं. साची मॅम, मैं चाहता हूँ कि आज से देव मेरे साथ काम करे. देव, 8 दिन बाद हमें आउटडोर फोटोशूट के लिए जाना है. तुम आज से ही तैयारी में लग जाओ, भरत म्हणाला. देव, भरत सही कह रहा है. वाकई तुमने बहुत अच्छे फोटोज़ निकाले हैं और तुमने गीतिका का साड़ी में जो फोटो निकाला है वो बहुत ही अच्छा है, साची मॅम म्हणाल्या. Thank you ma'am, thanks sir, देव अदबीने म्हणाला. ओके, तो फिर तुम अपने काम पे लग जाओ, साची मॅम म्हणाल्या. जी मॅम, देव म्हणाला. साची आणि भरतसोबत बोलून तो बाहेर जायला निघाला. देव, जरा गीतिका को कहना कि मैंने उसे बुलाया है, साची मॅम. जी मॅम, देव म्हणाला. तो दरवाजा उघडून बाहेर निघून गेला. साची मॅमचा निरोप द्यायला तो गीतिकाच्या डेस्कवर आला. गीतिका तिचं काम करत होती. मध्येच मुनीरला कसल्या ना कसल्या इन्स्ट्रक्शन देत होती. गीतिका मॅम, देवने तिला हाक मारली. यस, गीतिका निर्विकार चेहऱ्याने म्हणाली. साची मॅमने तुम्हाला बोलवलंय, देव म्हणाला. ओके, thanks, गीतिका म्हणाली. देव, जरा इकडे येतोयस का? रिचाने देवला हाक मारली. रिचा फॅशन हबसाठी काम करणारी मॉडेल. येस मॅम, देव म्हणाला. तू आमच्यासोबत आउटडोअर शूटला येणार आहेस ना? रिचाने विचारलं. हो मॅम, भरत सर मला आत्ताच म्हणाले, देव म्हणाला. तू परवा केलेलं फोटोशूट सगळ्यांना आवडलं. तेव्हाच भरत म्हणाला की तुलाही सोबत घेऊन जायचंय. नाईस फोटोग्राफी, रिचा म्हणाली. Thanks ma'am, देव म्हणाला. Don't call me ma'am, मला रिचा म्हण. बरं चल, आपण कॉफी पिऊन येऊ, तेवढीच ओळख वाढेल, रिचा म्हणाली. देवही कुठलेही आढेवेढे न घेता तिच्यासोबत निघून गेला. गीतिका मात्र रागाने लालेलाल झाली. मुद्दाम वागता ना देव तुम्ही? पण मीही काही कमी नाही. तुम्ही कसेही वागलात तरी मला काही फरक पडत नाही, गीतिका स्वतःशीच म्हणाली आणि पाय आपटत साची मॅमना भेटायला निघून गेली. गीतिका आणि देव दिवसभर आपापल्या कामात बिझी होते. गीतिकाची चिडचिड होत असल्याने तिच्या कामात खूप चुका होत होत्या. ऑफिस सुटायचा टायमिंग झाला तसं तिने आपली बॅग आवरली आणि खाली निघून आली. ती पार्किंगमध्ये आली तेव्हा मुनीर, रिचा आणि देव तिघे बोलत होते. रिचा आणि देवने एकमेकांच्या हातावर टाळी द्यायला आणि गीतिकाने त्यांच्याकडे पाहायला एकच टायमिंग झाला. त्यांना असं हसताना पाहून गीतिकाचा राग अनावर झाला. तिचे डोळे भरून आले. तिने स्वतःला कसंबसं सावरलं आणि बाहेर निघून आली. तिने कॅब केली आणि घरी निघून आली. फ्लॅटवर आल्या आल्या तिने तिची पर्स सोफ्यावर टाकली आणि बेडवर आडवी होऊन रडू लागली. मला इतका त्रास का होतोय देवांश? तुम्ही कुणाशी बोललात तरी मला इन्सिक्युअर वाटतं. नाही आवडत मला तुम्ही असं वागलेलं. म्हणून करता ना असं? का छळताय मला देव? सांगा ना, का करताय असं? गीतिका रडत रडत एकटीच बडबडत होती. बराच वेळ झाला तरी ती तशीच पडून होती. तिच्या मनात उलटसुलट विचार चालू होते. शेवटी तिला असह्य झालं तसं ती उठली आणि रागात फ्लॅटमधून बाहेर पडली. तिने देवांशच्या फ्लॅटची बेल वाजवली. 5 मिनिटात फ्लॅटचा दरवाजा उघडला गेला. गीतिका तू? देव म्हणाला. का, माझ्या व्यतिरिक्त कुणी येणार होतं का? गीतिकाने खोचकपणे विचारलं. माझ्याकडे कोण येणार? देव म्हणाला. तुमचे नवे नवे फ्रेंड्स असतीलच की. गीतिका म्हणाली. तू आत ये, आपण शांत बसून बोलू. देव तिला आत घेत म्हणाला. त्याने दरवाजा बंद केला. दोघेही आत निघून आले. तू बस, मी आपल्यासाठी चहा बनवतो. देव म्हणाला. मला नकोय तुमचा चहा. मला फक्त इतकंच सांगायचंय की आज तुम्ही जे वागलात, असं करून तुम्ही मला जलस फील करवू शकता असं जर तुम्हाला वाटत असेल तर तो तुमचा गैरसमज आहे. गीतिका म्हणाली. मी काय केलं? गीतिका, मला नीट सांगणारेस का काय झालंय ते? देव म्हणाला. मला वाटलं नव्हतं की तुम्ही या थराला जाल. गीतिका म्हणाली. गीतिका प्लीज, जे बोलायचं ते स्पष्ट बोल. देव म्हणाला. तुम्ही रिचासोबत बोलून, तिच्याशी फ्रेंडशिप करून मला जलस फील करवायचा प्रयत्न करत होतात ना, त्याबद्दल बोलतेय मी. गीतिका म्हणाली. गीतिका, तुझा काहीतरी गैरसमज होतोय. मी असं का वागेन? मी तिच्याशी नॉर्मल वागत होतो. हे बघ, मी जिथे काम करणार मग सगळ्यांसोबत ओळखी वाढवून घ्यायला नकोत का सांग? बस तेवढंच केलं मी. देवांश तिला समजावत म्हणाला. खोटं बोलताय तुम्ही. तुम्ही मला कंटाळून तर गेला नव्हतात ना? तुम्ही मला फसवलंत आणि आता परत येऊन सांगताय की मिशन वगैरेसाठी गेलेलात. मला तर डाऊट येतोय की तुम्ही आम्हाला न सांगता जे गेलेलात ते नक्कीच कामालाच गेलेलात ना? की तो कोणी दुसराच देवांश होता? गीतिका मनाला येईल ते बडबडत होती. Enough is enough Gitika. Dev भडकत म्हणाला. तू काय बोलतेस तुझं तुला तरी कळतंय का? मला मान्य आहे मी तुझ्याशी चुकीचं वागलो म्हणून तू काहीही बोललेलं मी खपवून घेणार नाही. देवने अंगावरील शर्ट काढला आणि तिच्यासमोर उभा राहिला. त्याच्या अंगावर अनेक जखमा होत्या. छातीच्या थोडं वर गोळी लागल्याचे निशाण होते. तुला अजूनही वाटत असेल की हे जखमांचे व्रण, ही गोळी लागलेली खूण खोटी आहे तर आपण मेडिकल चेकअप करून घेऊ. म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास बसेल. गीतिका, तू माझ्यावर रागाव, माझ्यावर चीड, पण असले घाणेरडे आरोप करू नकोस. तुझी खात्री झाली असेल तर तू जाऊ शकतेस. मला एकटं राहायचंय.
देवांश तिच्याकडे पाठ करत म्हणाला. त्याच्या पाठीवर काही ठिकाणी जखमा होत्या. त्याला लागलेलं पाहून तिचे डोळे भरून आले. देवांश. गीतिकाच्या डोक्यातील राग खडकन उतरला. तुला बोललो ना तू जाऊ शकतेस म्हणून. मला आता काहीही बोलायचं अथवा ऐकायचं नाही. मला एकटं राहायचंय गीतिका, प्लीज. देवांश थंड आवाजात म्हणाला. गीतिका काही न बोलता तिथून निघून गेली. ती गेली तसं देवने दरवाजा लावून घेतला आणि स्वतःला बेडवर झोकून दिलं. गीतिका रडत रूममध्ये निघून आली. तिचं डोकं काम करायचं बंद झालं होतं. तिला तिच्या वागण्याचाच पश्चाताप होत होता. तिच्या डोक्यात उलटसुलट विचार चालू होते. रागाच्या भरात काय बोलून गेले मी? असा कसा मी त्यांच्या कामाचा अपमान केला? मी त्यांच्याशी बोलून घेऊ का? गीतिका धावत त्याला भेटायला त्याच्या फ्लॅटच्या दिशेने यायला निघाली. तिने बराच वेळ दारावरील बेल वाजवली. पाचेक मिनिटांनी देवने दरवाजा ओपन केला. काही काम होतं का मॅम? देव निर्विकारपणे म्हणाला. त्याचा थंड स्वर ऐकून तिच्या काळजात चर्र झालं. देव प्लीज. गीतिका म्हणाली. देवांश प्लीज. गीतिका म्हणाली. देव मॅम, माझं नाव देव आहे. यापुढे तुम्ही लक्षात ठेवलंत तर बरं होईल. देव म्हणाला. देवांश सॉरी ना. गीतिका म्हणाली. गीतिका मॅम, तुम्हाला इथे येऊन कुणी रडताना पाहिलं तर त्यांचा गैरसमज व्हायचा. त्यामुळे प्लीज तुम्ही आता गेलात तरी चालेल. विनाकारण स्वतःला त्रास करून घेऊ नका. तुम्हाला माझा त्रास होतोय ना? यापुढे कमीत कमी वेळा मी तुमच्यासमोर यायचा प्रयत्न करेन. तुम्ही गेलात तरी चालेल. देव दरवाजा लावत म्हणाला. अजून थोडा वेळ जरी ती समोर राहिली असती तर त्याला स्वतःला आवरणं कठीण होऊन गेलं असतं. देव बेडरूममध्ये निघून आला. गीतिकाचा शब्द नि शब्द त्याच्या काळजाला घर पाडत होता. अजून किती शिक्षा देणार गीत तू मला? झाली चूक माझ्याकडून. पण तू आज जे मला बोलली ते मला कधीही अपेक्षित नव्हतं. तुला चांगलंच माहितीये मी तुझ्याशिवाय इतर कुठल्याही मुलीचा कधीही विचार केला नाही. कधीच नाही. ना मी तुला कोणासोबत बोलण्यापासून अडवलं. असं असताना तुझ्या मनात माझ्याविषयी अशी शंका आलीच कशी? तुला चांगलंच माहितीये माझा स्वभाव कसा आहे ते. तू नाही तर दुसरं कुणी नाही गीत, दुसरं कुणी नाही. देव डोक्याला हात लावून बसला. बराच वेळ झाला गीतिका बेडवर पडून होती. रावी काम आवरून घरी निघून आली. आल्या आल्या तिने फ्लॅटच्या लाईट्स ऑन केल्या. गीतिकाला हाक मारत ती आत आली. गीतिकाचा अवतार पाहून रावी चांगलीच घाबरली. गीतू काय झालं तुला? रावी पटकन तिच्याकडे आली. तिने गीतिकाला मिठीत घेतलं. रावी, रावी देवांश. गीतिका रडत रडत म्हणाली. मी न्यूजमध्ये पाहिलं गीतिका. सांभाळ स्वतःला. जे घडलं ते आपण थांबवू शकत नाही ना? रावी तिला समजावत म्हणाली. देवांश आहेत रावी. गीतिका म्हणाली. तू हे पाणी पी. मग आपण आरामात बोलू. रडू नको बरं तू. रावी गीतिकाला पाणी पाजत म्हणाली. पाणी प्यायल्यावर गीतिकाला थोडं बरं वाटलं. गीतू शांत हो बरं तू. मी न्यूजमध्ये पाहिलं. खरंतर मी तेव्हाच तुला कॉल करणार होते. पण लग्न असल्यामुळे काही बोलले नाही.
जीजूंच्या बाबतीत जे झालं ते. रावी म्हणाली. नाही रावी, देवांश जिवंत आहेत. आपल्या ऑफिसमध्ये देव म्हणून जे आहेत तेच देवांश आहेत. गीतिका म्हणाली. काय? अगं पण. रावी म्हणाली. प्लीज मला प्रॉमिस कर की तू कुणालाही याबाबत काहीही सांगणार नाहीस. गीतिका म्हणाली. तुला माहितीये ना आजपर्यंत मी तुझ्याबद्दल कुणाजवळही काही बोललेय का? रावी म्हणाली. हम्म. रावी, देव हेच देवांश आहेत. असं म्हणत गीतिकाने रावीला सगळं खरं खरं सांगितलं. आज ती देवांशला जे काही बोलली तेही सांगितलं. गीतू, हे सगळं खूप विचित्र आहे. तुझं रागावणं अगदी बरोबर आहे. पण तू आज बोललीस ते चुकीचं होतं ना गीतू? तुझ्यातील बायको जागी झाली असं म्हणूया का आपण? रावी म्हणाली. मला कळतंय मी चुकीचं बोलले. त्यानंतर मी त्यांच्याशी बोलायला गेले होते पण. गीतिका म्हणाली. It's okay. आपण यावर नक्की काहीतरी मार्ग काढू. सध्या तरी जीजू परत आले हेच आपल्यासाठी भरपूर आहे. तू आता शांत हो. जीजूंचा राग कमी झाला की ते तुझ्याशी बोलतील. रावी म्हणाली. हम्म. गीतिका बोलली. आता हस बरं. तू फ्रेश हो तोपर्यंत मी आपल्यासाठी कॉफी बनवते. रावी म्हणाली. हम्म, आलेच. गीतिका उठत म्हणाली. ती फ्रेश व्हायला निघून गेली. देवांश आणि गीतिकाचं भांडण झाल्याने दोघेही डिस्टर्ब होते. दुसऱ्याच दिवशी दोघेही आपापल्या वेळेला कामाला निघून आले. गीतिका आल्यापासून देवला शोधत होती पण दिवसभरात तो तिला दिसला नाही. गीतिका, काय झालं? तुझं लक्ष कुठेय? रावीने विचारलं. काही नाही ते. गीतिका चेहरा पाडून म्हणाली. जीजू सकाळपासून दिसले नाहीत म्हणून डिस्टर्ब आहेस ना? रावी म्हणाली. हम्म. गीतिका बोलली. जीजू भरत सरांसोबत कामाला गेलेत. रावी म्हणाली. तुला कोण बोललं? गीतिकाने विचारलं. मुनीर म्हणाला. गीतू, तू स्वतःला त्रास करून घेण्यापेक्षा शांत डोक्याने विचार का करत नाहीस? रावी म्हणाली. मला शांत राहता येत नाही. गीतिका म्हणाली. व्हॉट? अगं काय बोलतेय तू? आपल्या ऑफिसमधील सगळ्यात शांत आणि समजदार व्यक्ती असा रेकॉर्ड आहे तुझा. असं असताना हे? रावी म्हणाली. मला देवच्या बाबतीत शांत राहता येत नाही गं. मला सगळ्या रिॲक्शन क्विक हवे असतात. त्यांनीच सवय लावलीय मला. गीतिका म्हणाली. म्हणजे? रावीने न समजून विचारलं. अरे यार, माझे सगळे हट्ट पूर्ण करत आलेत ते. माझं सगळं ऐकतात. माझ्यावर एवढं रागावणं तर शक्यच नाही. मग आत्ताच का रागावले? गीतिका म्हणाली. कारण तू त्यांच्या देशप्रेमावर डाऊट घेतला. त्यांच्या कामावर डाऊट घेतला. गीतू, आपण बाहेर जाऊन बोलूया का? रावीने तिचा हात धरला आणि बाहेर घेऊन आली. रावीने आजूबाजूला पाहिलं. कुणी नाही पाहून तिने बोलायला सुरुवात केली. हे बघ गीतू, तूच बोलायची ना की तुला फक्त जीजू परत आलेले हवेत. मग आता आलेत तर असं का वागते? तुझं रागावणं योग्य असलं तरी राग व्यक्त करण्याची वेगळी पद्धत असू शकते ना? रावी म्हणाली. कळतंय मला, पण मला त्रास होतोय रावी. गीतिका म्हणाली. तू एक काम कर, तसंही जीजू आता बाहेर जाणारेत तर तू शांत डोक्याने विचार कर आणि ठरव की तुला नक्की काय हवंय. रावी म्हणाली. मला देव हवेत. गीतिका म्हणाली. अगं बाई, मग भांडतेस का? रावी डोक्यावर हात मारत म्हणाली. कारण ते मला सोडून गेले. गीतिका म्हणाली.
हे देवा! तुला ते हवेत पण त्यांचा रागही आलाय, त्यांना माफही करायचं नाही पण स्वतःला त्रास मात्र करून घ्यायचाय. हे असं विचित्र वागणारी गीतिका मी पहिल्यांदाच पाहतेय. रावी म्हणाली. मी अशी नाहीये गं. मला ना देवने असं बनवलंय. म्हणजे त्यांना घाबरलेलं आवडत नाही. जे असेल ते रोखठोक बोलतात ते. दबून राहायचं नाही, आपली बाजू मांडायला घाबरायचं नाही वगैरे हे सगळं त्यांनीच शिकवलंय मला. गीतिका म्हणाली. मेरी बिल्ली और मुझी से म्याव. जीजूंची अशी अवस्था झालीय बघ. रावी हसत म्हणाली. हसते काय गं तू? गीतिका नाक मुरडत म्हणाली. अरे मग काय? किती प्रेम करतेस तू त्यांच्यावर. असं असताना का हा अबोला? रावी म्हणाली. कारण त्यांच्यात खूप ॲटिट्यूड आहे. सकाळपासून एकदा तरी येऊन गेलेत का ते? मी काय करते, कशी आहे हे नको का पाहायला त्यांनी? गीतिका म्हणाली. हो गं माते, चुकलेच मी. मी तरी तुला ओळखू शकत नाही पण एक नक्की, जीजूंचं मला काही खरं दिसत नाही. रावी हसत म्हणाली. जास्त हसली ना तर दात पाडीन हं तुझे. गीतिका चिडून म्हणाली. सिरियसली गीतू? ही तीच गीतिका आहे ना जी नेहमी शांत, संयमी, समंजस म्हणून ओळखली जाते? रावी शॉक होत म्हणाली. हो. गीतिका बोलली. दोघी बोलत असताना रावीचा मोबाईल वाजला. ओ शिट, गीतू मला आता निघावं लागेल. बाकी सगळं आज रूमवर आल्यावर बोलू. रावी म्हणाली. ती काम आवरायला निघून गेली. गीतिकाही तिचं काम आवरायला निघून गेली. दिवस संपत आला तरी देव अजून ऑफिसमध्ये आला नव्हता. गीतिका तिचं काम आवरून रात्री 8-8:30च्या दरम्यान ती रूमवर निघून आली. ती फ्रेश वगैरे झाली आणि देव आलाय का ते पाहायला खाली निघून आली. काय करू? फ्लॅटची बेल वाजवू का? पण कशाला आले म्हणून सांगू? पण मी का सांगू? मी बायको आहे त्यांची. मी त्यांना कधीही भेटू शकते. गीतिका विचार करत दारात उभी राहिली. काही काम होतं का? मागून देवचा आवाज आला. त्याचा आवाज ऐकून ती पटकन मागे वळली. तिला काय बोलावं ते सुचेना. ते मी तुम्हाला का सांगू? गीतिका बोलायचं म्हणून बोलून गेली. तू इथे बाहेर थांबून आहेस ना म्हणून विचारलं. देव म्हणाला. आता इथे बाहेर थांबायलाही मला तुमच्या परवानगीची गरज आहे का? गीतिका तिरकसपणे म्हणाली. असं कुठे म्हणालो मी? मी फक्त विचारलं. देव बोलला. काही गरज नाही विचारायची. मी चुकून इकडे आले. जाते मी. गीतिका पाय आपटत तिच्या फ्लॅटकडे निघून गेली. हिला काय झालं? का अशी विचित्र वागते? मान्य आहे माझ्यावर रागवलीय, पण म्हणून हे असं वागायचं? देव तुझे बहुत पापड बेलने पडेंगे बेटा. देव स्वतःशीच म्हणाला. त्याने फ्लॅटचं डोर ओपन केलं आणि तो आत निघून गेला. गीतिका तिच्या फ्लॅटवर आली. तिने धाडकन दरवाजा बंद केला आणि सोफ्यावर मांडी घालून बसली. मूर्ख आहेस का गीतू तू? काय गरज होती त्याला भेटायला जायची? आली मोठी रागवणारी. तो एक दिवस दिसला नाही तर किती बेचैन झालेस तू. रावी म्हणते ते बरोबर आहे. मी शांतपणे सगळ्याचा विचार करायला हवे. गीतिका स्वतःशी विचार करत म्हणाली. ती विचार करत बसली असताना तिचा मोबाईल वाजला. रेणूचा कॉल होता. ओ my God, मी असं कसं विसरले? आज रेणूताईकडे जायचं होतं. गीतिकाने विचारात पटकन कॉल उचलला.
हॅलो रेणूताई बोल, गीतिका म्हणाली. अगं तू येतेस ना? मी तुझी वाट पाहतेय, रेणू म्हणाली. रेणूताई, खूप रात्र झालीय, मी नंतर येऊ का? गीतिकाने विचारलं. असं काय गं? बरं थांब, मी एक काम करते. मी दादूला कॉल करून सांगते की तुला घेऊन येईल, म्हणजे तुला एकटं यायला नको, रेणू म्हणाली. नाही नको गं, उगाच कशाला, गीतिका म्हणाली. मला कारण नकोय, तू पटकन आवरायला घे. दादू 10 मिनिटात तुला पिक करायला येईल. एवढं बोलून रेणूने कॉल कट केला. गीतू आवर बाई, तुला काही करून जावं तर लागणार, गीतिका बेडरूममध्ये येत म्हणाली. तिने मोबाईल बेडवर ठेवून स्वतःचं आवरायला घेतलं. 10-15 मिनिटात गीतिकाच्या फ्लॅटची बेल वाजली. गीतिका दार उघडायला बाहेर निघून गेली. तिने दरवाजा उघडला तर समोर देव उभा होता. गीतिकाला पाहताच देव नेहमीप्रमाणे भान हरपून तिच्याकडे पाहत राहिला. तीही त्याच्या नजरेत हरवून गेली. देव आपल्याकडे कंटिन्युअसली पाहतोय हे लक्षात येताच गीतिकाचे गाल रक्त झाले. ती बऱ्याच वर्षांनी या फिलिंग्स परत एकदा अनुभवत होती. दोघे एकमेकांना न्याहाळण्यात गुंग होते. रावीने घसा खाकरला तसं दोघेही भानावर आले. गीतिका मॅडम, कुणीकडे निघालात? रावीने गीतिकाला मिश्कीलपणे विचारलं. रेणूताईचा कॉल होता. आज तिच्या लग्नाची पूजा आहे म्हणून जातेय फक्त रेणूताईसाठी, गीतिका म्हणाली. ओ, देव तुलाही बोलवलंय का? रावीने विचारलं. हो, रेणू मॅमने मला यांना घेऊन यायला सांगितलंय, देव म्हणाला. ओके ओके, तुम्ही दोघे जाऊन या, रावी हसत म्हणाली. मी खाली थांबलोय. एवढं बोलून देव पटकन तिथून सटकला. तो गेला तसं रावीने आपला मोर्चा गीतिकाकडे वळवला. काय मॅडम, इतना सजधज के कहाँ जा रही हो? रावी म्हणाली. तू समजतेस तसं काही नाहीये. आम्ही खरंच रेणूताईकडे पूजेला जातोय, गीतिका म्हणाली. गुड, सत्यनारायण तुमच्यावर कृपादृष्टी ठेवो हीच त्याला विनंती, रावी म्हणाली. असू दे हां, गीतिका बोलली. तुझं हे रागवायचं नाटक थोडा वेळ बाजूला ठेव आणि मस्तपैकी जीजूंची कंपनी एन्जॉय कर. Bye bye dear, Ravi गीतिकाला हग करत म्हणाली. रावी तू ना, असं म्हणत गीतिका खाली पार्किंगकडे यायला निघाली.